असे बारा पुरावे जे आहेत आपल्या जवळ असतात घरात, ते असे बारा पुरावे आपल्याला मतदान ओळखपत्र म्हणून चालतात.
हा हा
तुम्ही त्यातलं एक कोणतंही घेऊन जा आणि मतदान करून ये जा.
बरं ठीक.
का हो बाई, मग माया घरी तर एक म्हातारी आहे आणि एक दिव्यांग आहे, मग त्याचं कसं करा? मी का त्याच्या डोक्यावर उचलून नेऊ?
डोक्या डोक्यावर उचलून न्यायची गरजच नाही. सरकारनं एवढ्या सोयी करून ठेवल्या. आता मतदान अधिकारी तुमच्या घरी येतील. दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिक जे आहेत पंच्याऐंशी वर्षाचे, त्यांचं मतदान तुमच्या घरी तुमच्या समोर करून घेतील. घाबरायची काहीच गरज नाही.
चला चला चला, मग दिव्यांग लोकांची सोय झालेली आहे तर त्यांनी मतदान अवश्य करा.
हाँ चित्राबाई,
हा बोला.
आ, मुझे तो बीस तारीख को टीके में जाना है, फिर आ, मेरा मतदान कैसा होगा?
ये देखो, पहले मतदान का टीका, बाद में शादी का टीका.
शुक्रिया मॅडम.
चित्राबाई, मला किती बिचारा हो मतदान करायला जा वाटते, पण काय करा बाई, काहीच नाही करत ना माय.
हा, बोला ना.
हे मतदान करेपर्यंत करतो करतो करतात, काही करत नाही. तर ती जाऊन मला जर मला मला कोणाला मतदानच करायचं नसलं तर मग काय करा?
घाबरायचं काहीच कारण नाही.
हा, वापस यावं का तर तू
नाही, वापस यायचं नाही.
ना
सगळ्यात खालचं जे बटन असते, हा ते नोटाचं बटन असते, ते कचकन दाबायचं, घरी यायचं.
असते का त्याची बटन? कोणतं नोटा? नोटा पडतात का त्याच्यातून?
हा, नाही नाही, <laughs> नोटा नाही पडत त्याच्यात.
नोटा नाही पडत?
नाही, तुम्हाला जर कोणता मतदार आवडला नाही तर सगळ्यात खालचं बटन दाबायचं.
हा, माय बाई, बरं झालं बाई. चित्राबाई हुशारा बाई तुम्ही.
चित्राबाई, ते चिठ्ठी कोणा डब्यात टाका मग ते?
हा सांगा. आता आले की नाही पंचायत, चिठ्ठीचं कामच नाही.
मग
चिठ्ठी टाकायचीच नाही, शिक्के माराच नाही लागत आता.
मग
आता डायरेक्ट आपल्या समोर मशीन असते आणि त्या मशीनवरचं आपल्याला जो नेता आवडते ते बटन दाबायचं आणि त्या डब्यात आपल्याला त्याचं आपण ज्याला मतदान केलं ना तो फोटोही दिसते.
हां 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 हां,
घाबरायचं काहीच कारण नाही, चिठ्ठीचं काहीच काम नाही.
ते बटन दाबलं तर होते पण मग.
हो, मतदान होते.
बरं बरं, तसंच करतो मग मी.
एक विचारावं असं वाटते
विचारा ना.
का जरुरी आहे का मतदान केलंच पाहिजे? मी जर एकटीनं मतदान नाही केलं तर कोणता फरक पडून राहिला?
तुम
काही दुनिया इकडची तिकडे तर नाही होत नाही माझ्या एका मतदानाच्या ना.
हा तुमचा सर्रास गैरसमज आहे बाई. एका मतानं सगळा फरक पडते. एका एका मत मतानं उमेदवार पडते, एका मतानं उमेदवार निवडून येते.
कसा पडते सांगा ना मग.
आणि समजलं ना, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मतदान करायचं. हा आपल्याला संविधानाने दिलेला अधिकार आहे. आपल्यापासून हा कोणी हिरवून घेऊ शकत नाही.
बरं बरं, एवढी महत्वाची गोष्ट सांगितली तुम्ही. मी तर वीस तारखेला सकाळी सात वाजता सगळ्यात पहिलं मतदान करायला जाईल. माझा अधिकार, माझं मतदान, माझा अधिकार.
आता खालीच हात पकडायची झाली ना. चला मतदान करूया,
चला मतदान करूया,
देशाचे हात बळकट करूया.
देशाचे हात बळकट करूया.
चला चला मतदान करूया,
चला मतदान करूया,
देशाचे हात बळकट करूया.
देशाचे हात बळकट करूया. मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो,
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
येणाऱ्या वीस तारखेला, येणाऱ्या वीस तारखेला वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आपण सर्वांनी आपलं मतदान अनमोल आहे. एक एक अनमोल मतदानाची आपली किंमत फक्त आपणच समजू शकतो आणि त्यामुळे तो आपला राष्ट्रीय अधिकार आहे. तर सर्वांनी आता भेटूया आपण मतदान केंद्रावरती सकाळी सात वाजेपासून तर संध्याकाळच्या सहा वाजेपर्यंत.
पासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत चला मतदानाला.
आपल्या सर्वांचं मतदानासाठी स्वागत आहे.